नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, एकविरा आई प्रसन्न घोट, नानाशेठ प्रधान, अरुण पाटील, एकनाथ पाटील, जगदीश कोहली, अनंत पाटील, महेश पाटोले दर्जाई यांचा डबल हिंदकेसरी घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, छोट्या सर्जाची अपडेट घेऊन आले. सर्जा आता कोणत्या मैदानात येणार हीच अपडेट घेऊन आले आहे. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात श्री सिद्धनाथ व जागेश्वरी केसरी दोन हजार चोवीस या मैदानात एक नंबर केला होता नवीन श्री बक्कासूर आणि घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, या मैदानात बक्कासूर आणि सर्जानी एक नंबर केला होता. तसे आता मित्रांनो, घोटच्या सर्जाला बरेच दिवस झाले आरामावर होता. तसे आता घोटचा सर्जा कोणत्या मैदानात येणार आहे हीच अपडेट घेऊन आले आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत वार मंगळवार दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानात आपला घोटचा छोटा सर्जा शंभर टक्के येणार आहे. आणि तसेच या मैदानात पारितोषिक असणार आहेत. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार पाचशे पंचावन्न, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार पाचशे पंचावन्न, पंचम क्रमांकाला एकवीस हजार पाचशे पंचावन्न, सहाव्या क्रमांकाला अकरा हजार पाचशे पंचावन्न आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार पाचशे पंचावन्न असे पारितोषिक असणार आहेत. आणि या मैदानात लाईव्ह स्वरूपात असणारे प्री थ्री लाईव्ह या चॅनलवर आपल्याला लाईव्ह बघायला भेटतील. आणि मित्रांनो, या मैदानात घोटचा छोटा सर्जाचा पायरा फिक्स झाला आहे. तर नक्की कन्फर्म नाही कोणासोबत झाले आहे, पण टॉपचाच नंदीच आपल्याला सर्जा गल्यात पळताना पाहायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, सर्जा प्रेमी आणि मथुर एक हजार एक प्रेमी यांच्यात ही महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, घोटचा छोटा सर्जाचा मालक बोलला आहेत की मथुर एक हजार एक आणि सर्जा हे दोघं आपल्याला लवकरच पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, मथुर एक हजार एक आणि सर्जा हे दोघं आपल्याला लवकरच पळताना दिसणार आहेत. तर कधी आधी कन्फर्म झालं नाही, नक्कीच हे आपल्या दोघांना लवकर बघायला भेटतील. आणि मित्रांनो, मथुर एक हजार एक आता बिंजोरला कोणत्या मैदानात पळणार आहे? तर मित्रांनो, मथुर एक हजार एक आता सत्तावीस तारखेला पिसारोळे अड्ड्यात या मैदानात शंभर टक्के मथुर येणार आहे. मथुर आणि अर्जुन या मैदानात शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.